जोतिबा डोंगरवर मुबलक पाणी, तरीही कोरड. आठवड्यातून दोनदाच नळाला पाणीपुरवठा. जोतिबा डोंगरावर मुबलक पाणी, तरीही कोरड अशी गत निर्माण झाली आहे. जोतिबा डोंगर शाहूकालीन तलाव, तीर्थकुंडे ओसंडून वाहत असल्यामुळे पाणीदार बनला आहे. मात्र नियोजन अभावी सध्या मुबलक पाणी तरीही कोरड असून आठवड्यातून दोनदाच पाणीपुरवठा होत आहे. वापराविना पडून असणारं तलावाचं पाणी पिण्यायोग्य करण्याची मागणी ग्रामस्थातून होत आहे.
सध्या जिल्ह्यात पाणीसाठा पुरेसा असला तरी 3-4 महिन्यांनी पाणी टंचाईच्या झळा बसतात. गावामधील तलावाच्या पाण्याच्या नियोजनाअभावी पाणी टंचाई निर्माण होत आहे. सध्या पाण्याची उपलब्धता समाधानकारक आहे, मात्र योग्य नियोजन केल्यास पुढील 2 महिने टंचाईच्या फारशा झळा नागरिकांना बसणार नाहीत. सध्या 4 दिवसातून एकदा गावाला पाणी पुरवठा होत आहे. यात्रेच्या काळात व्यावसायिकांना, नागरिकांना पाण्याचे टँकर विकत आणावे लागतात. पर्यायी व्यवस्था म्हणून तलावातील जुन्या विहिरीतील पाणी उपसा करण्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. गावातील तलावातील पाण्याचा उपयोग पिण्यायोग्य केल्यास गावातील पाणी प्रश्न निकालात निघणार आहे. कपुरेश्वर, चव्हाण तळे, मुरलीधर तळे अशा तलावाचे वरदान गावाला लाभलं आहे. यांना बारमाही पाणी असतं. त्याचबरोबर विहिरी, कूपनलिका, पारंपरिक झरे हे पाण्याचे मुख्य स्रोत आहेत. गावातील पाणीपुरवठा करणारे विद्युत पंप बंद झाल्यास पाणी सेवा विस्कळीत होते. ग्रामपंचायतीकडे पुरेसा निधी नसल्याने, वीज बिले भरली नसल्याने पाण्याच्या मोटरींचे वीज कनेक्शन तोडली जातात. वर्षाकाठी लाखो रुपये पाणी पुरवठा वीज बिल भरावे लागते. यात्रेच्या काळात तीव्र पाणी टंचाई निर्माण होते. अशा अनेक कृत्रिम कारणांनी गावांना पाणी मिळत नाही. यासाठीचा तलावाच्या पाण्याचा वापर पिण्यायोग्य करणं गरजेचं असल्याचं ग्रामस्थांमधून सांगितलं जात आहे.
जोतिबा डोंगरावर भरपूर पाण्याचे तलाव आहेत, ऐतिहासिक आहे. तसं म्हणजे देवबाव, चोपडाई बावी, मुरलीधरा तळं, कापूरबावी, यमाई तलाव, चव्हाण तळे असे भरपूर ऐतिहासिक आणि शाहूकालीन तलावे आहेत. ह्या तलावाचे पाणी वाया जात असून ह्या पाण्याचा उपयोग ग्रामपंचायतनं पिण्याच्या पाण्यासाठी करावा. ह्या पिण्याच्या पाण्याचा वापर केल्यामुळे ग्रामपंचायतीला येणारे पाण्याचे बिल कमी होईल आणि येथील ग्रामस्थाची पाण्याची टंचाई भासणार नाही. आता आठवड्यातून एक दोन वेळाच पाणी येत आहे, ती अडचण ग्रामस्थांना येणार नाही आणि या तलावाचे संवर्धन आणि होईल.
महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.